जय शिवराय मित्रांनो. तब्बल 60 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर राज्यातील रहिवासी क्षेत्रासाठी तुकडेबंदी कायदा रद्द करण्यात आलेला आहे आणि याच्याच संदर्भातील नवीन अध्यादेश, नवीन GR 3 November 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे आता शहरालगतच्या, गावालगतच्या, गावठाण लगतच्या जे काही जमिनी आहेत, जे काही गुंठे आहेत, हे आता नागरिकांना अधिकृत करता येणार आहेत. राज्यातील जवळजवळ प्रलंबित असलेले 49 लाख व्यवहार आता अधिकृत होणार आहेत. मित्रांनो, 15 नोव्हेंबर 1965 रोजी तुकडेबंदी कायदा लागू करण्यात आला आणि तब्बल 60 वर्ष झाले या तुकडेबंदी कायद्यामुळे छोट्या छोट्या जमिनीचे व्यवहार करता येत नव्हते. राज्यामध्ये तुकडेबंदी कायदा हा कृषी क्षेत्रासाठी लागू होतो. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर कृषी क्षेत्रामध्ये जमिनीचे जे काही जिरायत आणि बागायत असे वर्गीकरण करण्यात आलेले आहे. जिरायत क्षेत्रासाठी, बागायत क्षेत्रासाठी प्रमाणभूत क्षेत्र निश्चित करण्यात आलेले आहे, ज्याच्यामध्ये राज्यातील जवळजवळ सर्व जिल्ह्यामध्ये बागायतीसाठी 10 गुंठे आणि जिरायतसाठी 20 गुंठे हे प्रमाणभूत क्षेत्र निश्चित करण्यात आलेले आहे. परंतु आपण पाहिलेले की नागरीकरण वाढलेलं आहे, वस्ती वाढलेली आहे, त्याच्यामुळे बऱ्याच साऱ्या नागरिकांनी गावालगतच्या, शहरालगतच्या जमिनी घेतल्या, प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी गुंठे घेतले, जसे की 10 गुंठे प्रमाणभूत क्षेत्र आहे, कोणी 1 गुंठा घेतला, कोणी 2 गुंठे घेतले. परंतु तुकडेबंदी कायदा लागू असल्यामुळे या छोट्या छोट्या तुकड्याची अधिकृत अशी नोंद करता आली नाही, त्याची मालकी हक्क बदलता आले नाहीत आणि परिणामी गेल्या अनेक वर्षापासून असे व्यवहार झालेले नागरिक आपल्या या जमिनीच्या मालकी हक्कासाठी प्रतीक्षित होते आणि यांनाच आता हा मोठा दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, 3 नोव्हेंबर 2025 रोजी हा नवीन कायदा अस्तित्वात आणल्यामुळे याच्यामुळे आता नागरिकांना या ज्या काही जमिनीचे व्यवहार आहेत अशा जमिनीचे व्यवहार करता येणार आहेत. अशा तुकड्यांच्या खरेदी विक्रीचे व्यवहार करत असताना कोणत्याही प्रकारचं शुल्क न आकारता हे व्यवहार नियमित करण्यात येणार आहेत. मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर हा निर्णय महानगरपालिका, नगर परिषदा, नगरपंचायती क्षेत्रातील क्षेत्र, ज्याच्यामध्ये मुंबई, पुणे, नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, MMRDA, PMRDA, NMRDA, growth centres आणि विशेष नियोजन प्राधिकरणातील क्षेत्र तसेच UDCPR अंतर्गत शहर गावाच्या परिघातील क्षेत्रांना लागू होणार आहे. ज्या जमिनीचे व्यवहार नोंदणीकृत आहेत पण सातबारा उतार्यावरती नावं नोंदवली नाहीत त्यांची नावं आता मालकी हक्क म्हणून नोंदवली जातील. तर नोंदणीकृत नसलेले नोटरीद्वारे केलेले जे व्यवहार असतील अशा व्यवहाराला संबंधित सब रजिस्टर कार्यालयामध्ये जाऊन नागरिकांना आपली नोंदणी करावी लागणार आहे. नोंदणी करून आपले हक्क या ठिकाणी नोंदवता येणार आहेत आणि अशा प्रकारे आता कुठलंही शुल्क न आकारता नागरिकांना या कायद्याच्या अंतर्गत त्यांच्या जमिनीचे अधिकार हक्क दिले जाणार आहेत. गेल्या 60 वर्षापासून प्रतीक्षेत असलेला हा कायदा अखेर रद्द करण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे आता नागरी वस्ती वाढलेल्या गावठाण लगतच्या शहरातील गुंठ्याचे व्यवहार केलेल्या नागरिकांना याच्यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, हा अध्यादेश आपण ई गॅजेट महाऑनलाईनच्या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. धन्यवाद.